तर पहा पोरो, तुम्ही जे आता प्रश्न पाठवला ना तो एकदम सोपा प्रश्न आहे, काहीच अवघड नाही, समजून घ्या काय ते. प्रश्न असा आहे की तीन संख्यांची बेरीज बेरीज दिली आहे ती एकशे नव्वद आहे. पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या दुसरीच्या तीनशे चार व दुसरी ही तिसरीच्या नऊशे आठ पट आहे, तर तिसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा कितीनं मोठी आहे? म्हणजे तिसरी ही पहिलीपेक्षा किती मोठी, म्हणजे पहिली आणि तिसरी दोन्ही संख्या माहीत होणं आवश्यकच आहे. आता पहा लक्ष द्या, इथं सिंपल आहे. तुम्हाला तिसरी संख्या एक्स म्हणावं लागेल तेव्हा सोपं जाईल. आणि तिसरी ही एक्स घ्यावं लागणार, तिसरी संख्या बराबर एक्स, तर तुम्हाला सोपं जाणार. हा बघा लक्ष द्या. मग आता दुसरी कशी येणार? दुसरी जी आहे संख्या समजा ही, तर तुम्हाला काय करावं लागणार, तर तुम्हाला काय करावं लागणार, ही जे काही तिसरी संख्या आहे तिसरी, याला एक्स घ्यावं लागणार. म्हणजेच तिसरी तुम्ही जर समजा तिसरी संख्या जर समजा तुम्ही एक्स मानली, मग आता दुसरी काय येणार पहा, तर दुसरी या दिलेल्या अटीवरून दुसरी ही तिसरीच्या काय नऊ छेद आठ आहे का नाही, म्हणून मग ही झाली तुमची तिसरी आणि या तिसरीच्या या तिसरीच्या दुसरी जी आहे नऊ छेद आठ आहे. इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे का? कळालं? आता आता पहा पहिली कशी येणार मग आता दिलेल्या अटीवरून, तर पहिली संख्या ह्या दुसरीच्या तीन छेद चार आहे, म्हणजे दुसरी तर ही झाली, मग दुसरी एक्स आणि गुणीला त्याला नऊ छेद आठच्या ही तिसरी झाली बरं का, सॉरी ही दुसरी झाली बरं का, आणि या दुसरीच्या या दुसरीच्या ही पहिली काय आहे तीन छेद चार आहे, म्हणजेच तीन छेद चार. इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे का, काही अडचण आहे का? तर पहा इथं गुणाकार करून घेऊ आपण, नऊ त्रिक सत्तावीस एक्स छेदीला आठ चूम बत्तीस, ही तुमची पहिली संख्या, ही तुमची दुसरी संख्या, ही तिसरी. आता एक आठ दिली की तीन संख्यांची बेरीज काय एकशे नव्वद, म्हणून बेरीज मांडू आपण. हा ही पहिली, ही तिसरी संख्या आहे एक्स, त्यानंतर अधिक ही दुसरी संख्या आहे एक्स, म्हणजेच नऊ एक्स छेद आठ घेऊ आपण असं, नऊ एक्स छेद आठ, आणि पहिली संख्या किती आहे सत्तावीस एक्स छेद बत्तीस, तर ही पहिली सत्तावीस एक्स छेद बत्तीस. इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे का, काही अडचण आहे का? चला ठीक आहे. आता या तिघांची बेरीज काय दिलेली आहे तुम्हाला एकशे नव्वद अशी बेरीज दिलेली आहे. आता आपल्याला हे छेद बत इथं बत्तीस आहे, इथं आठ आहे, इथं एक आहे, समजा काही नाही म्हणजे एक आहे.
तर सर्व छेद समान करायचे म्हणजे याला चार न गुणावं लागेल, तर अंशाला किती न चार न, मग इथं किती गुणावं लागेल तर बत्तीस न, तर अंशाला किती न बत्तीस न. म्हणून हे बत्तीस, त्यानंतर नऊ चूक छत्तीस आणि सत्तावीसची बेरीज करा तर बत्तीस, हे नऊ चूक छत्तीस आणि हे सत्तावीस यांची बेरीज केली तर येणार दोन आणि सहा आठ आणि आठ आणि सात पंधराशे पाच, हातचा आला एक डोक्यावर, एक आणि तीन चार आणि चार आणि तीन सात आणि दोन नऊ, ही आली पंच्याण्णव. म्हणजेच अंश ठिकाणची बेरीज आली पंच्याण्णव यक्स आणि छेदाला किती आहे तर बत्तीस. लक्षात आलं का? मग बराबर या बाजूला किती आहे एकशे नव्वद आहे. तर आता सोडवणार कसं, तर सोडवणार असं की यक्स पकडून ठेवा आणि ह्या किमती तिकडं हलवा, म्हणजे यक्स बराबर येणार तुम्हाला एकशे नव्वद भागीला एकशे नव्वद गुणीला बत्तीस, एकशे नव्वद गुणीला बत्तीस आणि भागीला काय जाणार पंच्याण्णव. इथपर्यंत काय अडचण आहे का आता? काही प्रॉब्लेम नाही. आता काटाकाटी करा याची की पाच न भाग जातो पाच एकोणीस पंच्याण्णव, पाच त्रिक पंधरा उरले किती चार, झाले चाळीस, मग पाच आठ चाळीस. आता एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडोतीस आणि ह्या दोघाचा गुणाकार बत्तीस दोन्ही चौसष्ट. काय ह्याची किंमत आली ही एक्सची, आणि एक्स कोणासाठी आहे पहा, इथं तिसऱ्या संख्येसाठी एक्स होता म्हणजे तिसरी संख्या झाली चौसष्ट. आता पहिली पहिली संख्या किती आहे छेद बत्तीस आहे, म्हणजेच नऊ छेद आठ गुणिले तीन छेद चार हे सर्व क्रिया केल्याच्या नंतर सत्तावीस एक छेद बत्तीस आहे हा पहिली, म्हणून मग इथं एक्सची किंमत ठेवून द्या, म्हणजेच इथं सत्तावीस छेदाला किती आहे छेदाला बत्तीस दिसतं ना, छेदाला किती आहे बत्तीस आणि इथं एक्सची किंमत किती आहे ती गुणीला ठेवा चौसष्ट. तर पहा बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट आणि सत्तावीस दोन्ही किती येणार चोपन्न. म्हणजे ही झाली तुमची पहिली संख्या. पहिली संख्या किती आली चोपन्न आणि तिसरी किती आहे चौसष्ट. या दोघांमध्ये फरक कितीचा आहे मग आता चौसष्ट वजा चोपन्न गेले तर दहाचा. काही प्रॉब्लेम, काही अडचण, काही अडचण आहे का? चौसष्ट वजा चौसष्ट वजा चोपन्न बराबर दहाचा. तर काही प्रॉब्लेम आहे का, काही अडचण आहे का? हे झालं तुमचं दहाचा फरक उत्तर.